करवतीची धार पुढे सरली तरी कापते आणि मागे सरली तरी कापते असं म्हणतात. याचा अर्थ काही गोष्टी केल्या तरी नुकसान होतं आणि नाही केल्या तरीही नुकसानच होतं. UddhavThackeray, RajThackeray आणि MahavikasAghadi या त्रिकुटाची सध्या अशीच काहीशी चलबिचल अवस्था झाली आहे. विशेषतः उद्धव ठाकरे तर अलीकडे फारच सैराभैरा झालेले दिसतात. मनसे की मविआ असा गहन प्रश्न त्यांच्या पुढे उभा ठाकलाय. यातून मार्ग काढण्यासाठी ते सतत धडपडत आहेत. मग कधी शिवतीर्थावर बैठका तर कधी मातोश्रीवर बंद दाराआड चर्चा असं सगळं सुरू आहे. त्यात आता मनसे महाविकास आघाडीसोबत येण्याच्या दृष्टीने उद्धव ठाकरेंचे प्रयत्न सुरू असल्याचीही चर्चा आहे. शिवाय मनसेला महाविकास आघाडीत घेण्याबाबतचा निर्णय दिल्लीतील हायकमांड घेतील असं विजय वडेट्टीवारांनी म्हटले. मात्र असं झाल्यास एका म्यानात दोन तलवारी राहतील का हा मोठा प्रश्न आहे. RajThackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का आणि त्यांच्या एकत्र येण्याचा गेम दिल्लीत ठरणार का याबद्दलच सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. गेल्या काही दिवसात RajThackeray आणि उद्धव ठाकरे या दोन्ही बंधूंच्या भेटीगाठी वाढल्या आहेत. असाच एक भेटीचा योग बुधवार दहा सप्टेंबर रोजी शिवतीर्थावर जुळून आला. तब्बल अडीच तासांच्या या भेटीत RajThackeray आणि मविआचा समतोल कसा साधता येईल यावर चर्चा झाल्याचं समजतं. परंतु संजय राऊतांनी ठाकरे बंधूंच्या या भेटीला कौटुंबिक भेटीचं लेबल लावलं. उद्धव ठाकरे हे राज यांच्या आईची भेट घेण्यासाठी गेले असल्याचं त्यांनी म्हटलंय. मात्र असं असलं तरी ठाकरे बंधूंच्या या वाढत्या गाठीभेटीतून काहीही न समजण्याइतकी जनता मूर्ख नाही. वास्तविक आजवर उबाठा गटाने किती पक्षांसोबत आघाड्या केल्या आणि आजवर त्या किती टिकून राहिल्या आहेत हा संशोधनाचाच विषय. त्यात आता पुन्हा एका नव्या युतीच्या आशेने निघालेल्या उद्धव ठाकरेंची द्विधा मनस्थिती झाली आहे. नवी युती केली तर जुनी युती रुसेल आणि जुनी युती कायम ठेवली तर महापालिका ताब्यात येणं अवघड होईल. त्यामुळेच यातून मध्यम मार्ग काढण्यासाठी त्यांची ही उठाठेव सुरू असल्याचं दिसतं. काँग्रेस आणि मनसे यांच्यात विस्तवही जात नाही हे जगजाहीर आहे. त्यामुळे काँग्रेसला वगळून आघाडी स्थापन करता येईल का यासाठीचे मनसुबे आखणे उद्धव ठाकरेंनी सुरू केल्याचं समजतं. दुसरीकडे RajThackeray मविआत आल्यास पुढची भूमिका काय यावर आम्ही चर्चा करू असं काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी सांगून टाकलं. त्या दोन्ही भावांचं ठरल्यावर आम्ही आमचा स्टँड घेऊ असं ते म्हणाले. त्यामुळे सध्या तरी या सगळ्या गोंधळात तीन पर्यायांची चाचपणी सुरू असल्याची चर्चा आहे. उबाठा गट, मनसे आणि शरद पवार गट अशी एक आघाडी किंवा मनसेला महाविकास आघाडीत सामावून घेणं किंवा मग मनसे आणि उबाठा अशी ठाकरे बंधूंची युती असे तीन पर्याय सध्या ठाकरेंपुढे आहेत. आता उद्धव ठाकरे यापैकी कोणता पर्याय निवडतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. खरं तर ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्यात काँग्रेसचा एकही मोठा चेहरा व्यासपीठावर दिसला नव्हता. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर RajThackeray यांच्या सभेला जाऊन काँग्रेस आपल्या मतदाराला दुखवू इच्छित नाही असा तर्क यामागे मांडण्यात आला. शिवाय RajThackeray यांची प्रखर हिंदुत्वाची भूमिका आणि काँग्रेसच्या भूमिकेत असलेला जमीन आसमानाचा फरक सर्व परिचित आहेच. त्यामुळेच आता मनसे महाविकास आघाडीत आल्यास एका म्यानात दोन तलवारी राहतील का हा पहिला प्रश्न आणि RajThackeray सुद्धा युतीच्या नादात तसेच पालिकेच्या मोहापायी आपल्या बंधूंच्या पावलावर पाऊल ठेवतील का हा दुसरा प्रश्न. या दोन्ही प्रश्नांची उत्तरं येणारा काळ देईलच. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.